वर्षाची पहिली चतुर्थी. आजपासून दररोज ह्या सेवा किंवा उपाय करा. सेवा करायला फार वेळ लागणार नाही, फार कमी मिनिटाच्या सेवा किंवा उपाय आहेत, करून बघा. सेवा कोणत्या? दररोज गणपतये नमः हा मंत्र रोज म्हणावा. अथर्वशीर्ष दररोज किंवा दर चतुर्थीला एक वेळा तरी फलश्रुतीसहित म्हणावं. आईने मुलांसाठी बाप्पाची दुर्वांची सेवा किंवा उपाय करावा. इच्छापूर्तीसाठी बाप्पांची 120 दिवसाची सेवा करावी. 120 दिवसांची सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. 120 दिवसांची सेवा तुम्हाला करायची नसेल किंवा तुम्हाला वेळ मिळत नसेल तर रोज एक वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणावा. दररोज किंवा दर चतुर्थीला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करावा. यापैकी तुम्ही कोणतीही सेवा किंवा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.